उद्या तुमचा कंपनीचा मालक ज्यांनी चालवायला घेतलाय टोल तो आणि तुम्ही माझ्याकडे यायच आहे नाही तर तो उद्या टोल नाका बंद ना होणार आहे संध्याकाळी तुमचा तुम्हाला भाडकावून तुम्हाला सांगून तुम्ही आमच्या गाड्यांचे टोल काप देत रे हा एवढे मांजले का तुम्ही टोल कारण सांगू तुम्हाला कारण नको सांगू बाकीचे बोलवचन नको लय वेळ सांगितलंय तुला पण तुम्ही ना जास्त याच्यात झाले जास्त शहाने झाले कसा टोल चालवता मी पाहतो थांबा कोण आहे मालक कोण आहे त्याला को फोन करायला अर्धा तासात फोन नाही आला तर तो उद्या टोल आहे ना हा दरवेळेच झालं का रे तुला सांगता नाही का तुला तिथं नीट नाही साहेब सांगितलेलं पण आता सांगितलं होतं काही ते उडायला ठेवलं का आमच्यावरती टोल कशामुळे काल मी बघतो आता उद्या परत जाऊन काय काय टोल उद्या नाही आता येते ना टोल नाक्यावर कोणाशी बोल राहिला तू उद्या येतो ना। म्हणजे नाही नाही सकाळी पारे सिस्टम ला बघतो म्हंटल टोल नाक्यावर टोल नाक्यावर आता येईल जमल का तुला बीडीशी बोलू नाही नाही बोलायला काय नाही माझले बर का तू साहेब पण तुम्ही नाही आता तुला सांगतो या तीन महिन्यामध्ये तिसरी चौथी घटना आहे तुम्हाला जर काज असेल ना तर तुम्ही टोल ना कोणाच्या कोणाचे चालून ना चालून दाखवा पाहतो मी तुमच्याकडे पण ते मग आता त्याच्यामध्ये येतात मॅनेजर म्हणून तुम्ही सांगा बरं काय चुकी आम्ही मग काय चुकी मग मी काय समोर ये मग सांगतो तुला मी काय चुकी तुला आमदार कळतो का आमदार म्हणजे कोण आहे बरोबर फक्त मी आता हे करतो मी सांगतो लगेच